नमस्कार, साथी न्यूज MH 11 YouTube चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहोत. माझ्याबरोबर माझे सहकारी आहेत प्रमोदजी सस्ते साहेब आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी माळेगाव कारखान्याचे सभासद आणि उमेदवार आपल्यासोबत बोलण्यासाठी उपस्थित आहेत. तर आजची ही प्रतिष्ठेची निवडणूक आणि काय सांगचाल या निवडणुकीविषयी?
आता पहिल्या फेरीतलं मतदान रात्री 4 वाजता 4:30 वाजता मोजून पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या फेरीतलं मतदान मोजाय घेतलेलं आहे. एकूण 2 फेऱ्या होणार आहेत. 17,000 17,250 मतदान झालेलं होतं. त्यामुळे पहिल्या फेरीतलं 9,000 मताचं मतदान होतं आणि ह्याही फेरीतलं तेवढंच मतदान आहे. तेवढंच मतदान मोजण्यासाठी 4-4:30पर्यंतचा वेळ जाणार आहे. परंतु अनुसूचित जाती जमातीमधला निकाल आता म्हणजे आम्हाला प्रिंट हातात मिळालेले आहे उमेदवार म्हणून, तर त्यात असं जाणवतं आहे की ते अनुसूचित जाती जमातीमध्ये रतनकुमार भोसले हे नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार होते. त्यांच्या आणि शेतकरी बचाव पॅनल, सहकार बचाव पॅनलच्या उमेदवारामध्ये जवळजवळ 1500 ते 1600 मताचं अंतर आहे आणि मतमोजणी तर त्यांची सगळी झालेली आहे. त्याच्यामुळं तो विजय घोषित करणं त्या अधिकाऱ्याच्या हातात आहे, परंतु तो निश्चित विजय झालेलाच आहे असं आमचं म्हणणं आहे. कारण त्याच्या प्रिंटच्या आकडेवरनं तर त्याची अधिकृतपणा आम्हाला जाणवला. आणि दुसरा मुद्दा, हे सिंगल वोटिंग अनुसूचित जाती जमातीमध्ये एकच मत द्यायचं असतं, मागासवर्गीय विभागामध्ये बी एकच जागा एकच मत द्यायचं असतं आणि तुमच्या भटके विमुक्त जाती जमातीमध्ये बी एकच जागा आणि एकच मत द्यायचं असतं. त्याच्यामुळे हे लगेच निकाल दिसतात. परंतु ज्या गटात 2 मतं द्यायच्या, ज्या गटात 3 मतं द्यायच्यात, तिथं मात्र मताची थोडी विभागणी होती आणि ह्याचं पर्सेंटेज कमी होतं. आता जे 1,500 जरी दिसत असलं तर त्यावेळेस त्या गटात गेल्यानंतर त्याचं पर्सेंटेज 500 येऊ शकतं, 400 येऊ शकतं. अशा पद्धतीची ही रेस दोन्ही पॅनलमध्ये होणार आहे. आम्ही कष्टकरी शेतकऱ्याच्या माध्यमातून पॅनल उभा केलं होतं. आम्हालाही 500-600 मताकडे जाण्याचा चान्सेस आहेत. आमच्या मताच्या फरकाने कोण पडलं तरी आमच्याही मताची दखल घेतलं जाणार आहे. म्हणून आम्ही निवडणूक सक्षमपणे कोणाचाही वरद असता डोक्यावर नसताना लढवलेली आहे. तुतारी गटाचा, शरद पवार साहेबांच्या गटाचाही पॅनल इथं होता, त्यांचीही रेस आमच्याबरोबरच आहे. पण खरी लढत झालेली आहे ती नीलकंठेश्वर अजित दादा पवार यांच्या नीलकंठेश्वर पॅनल आणि तावरे, रंजन तावरे आणि चंद्रअण्णा तावरे यांच्या शेतकरी सहकार बचाव पॅनल यामध्ये झालेले. पण मताची विभागणी झाल्यामुळे नेमका फटका कोणाला कसा बसेल हे आज सांगू शकत नाही. पण आता सर्वसाधारणतः 1-12 नंतर आता म्हणजे हळूहळू हे निकाल माझ्या कॅटेगरीतल्या जागा होते त्याचे निकाल सर्वसाधारण 1 तासातच ज्या क्लिअर होतील आणि त्याच्यानंतर गटातली मोजणी होणार आहे. आता एक खालून निकाल झाले, आता गटातली मोजणी पुन्हा 1 नंबरपासून चालू होणार आहे. त्यात वेळ जातो, सगळी मतं मोजावं लागतात, वेळ जातो, मतं बाद कशी झाल्यात ती सांगावं लागतात. त्याच्यामुळे त्याचा टायमिंग आज आम्ही सांगू शकत नाही, पण साधारणतः 4-5 वाजेपर्यंत काम संपेल असं आम्हाला वाटतं.
लक्ष्मीचं दर्शन झालं असं सांगितलं जातंय, काय विषय सांगता?
नाही, आता प्रत्येक निवडणुकीला आणि प्रत्येक ठिकाणी लक्ष्मीचं दर्शन होतच. लोकशाही त्यांनी धोक्यात आणली का लोकांनी धोक्यात आणली या आम्ही चिंतेत आहे. नेमकं परिवर्तन कुणाचं करावं, राज्यकर्त्यांचं करावं का जनतेचं करावं? तर या माध्यमातून आम्ही चळवळी चालवतोय. बघूया काळानुसार काय बदल झाला तर ठीकच आहे.
एक पोतं 18 रुपयाला विकत घेतलं आणि तेच पुन्हा 13 रुपयाला विकत घेतलं, असं काहीतरी विषय झाला होता.
नाही, सहकार क्षेत्रामध्ये आताचे विद्यमान चेअरमन होते ते आता या प्रचारसभेत एका ठिकाणी असे बोलले की मी माझ्या काळात 50 किलो साखरेचं पोतं मोकळा बारदाना हा 13 रुपये 60 पैशांनी खरेदी केला कारखान्यासाठी आणि हाच बारदाना मागील बोर्डानी 18 रुपयांनी खरेदी केला असं त्यांचं वाक्य होतं. म्हणजे ह्याचा अर्थ 5 रुपयाचा कमिशनवर भ्रष्टाचार झाला का? मग तेवढा जर 5 रुपयाचा झाला असेल तर आम्ही लोकांनी जी क्वांटिटी काढली 10 लाख टनाचं जर क्रिशिंग झालं, 10 लाख टन ऊसाचं जर गाळप झालं तर 20 लाख पोती साखरेची तयार होतात. मग 20 लाख पोती जर मोकळा बारदाना खरेदी करायचा झाला आणि 5 रुपयांनी तो जर फरक जाणवला तर तो 1 कोटीच्या वरनं जातो, असा आमचा दावा आहे. मग हे नेमकं खरं काय आणि खोटं काय हे त्यांनी सांगावं एक बार जनतेच्या पुढं.
म्हणजे नुसत्या पोत्यामध्ये सुद्धा कोट्यवधी रुपयाचा.
कोट्यामध्ये नाही, सहकारी साखर कारखान्याचा सीझन चालू करताना परचेसच असतं 20-25 कोटीचं. काही अनेक काम काढलेले असते त्यातनं, अनेक मॉडिफिकेशन केलेले असते, अनेक पाईपलाईनची कामं असतात, मिलची कामं असतात, रोलरची कामं असतात. हा मेंटेनन्स ॲक्च्युली सभासद तिथं जाऊन कधी बघत नाही, ह्यांनी लावल त्या किमतीत तो केला जातो. मग त्यातही पैसे कमिशन खाल्लं जातं का त्यातही भ्रष्टाचार केला जातो हे जाणवतं ना. पण तो सिद्ध करायला कोण शेतकरी पुढे येत नाही म्हणून त्यांचं फावतंय. म्हणून सहकारी साखर कारखान्या उड्याचे उड्या ह्या लोकांच्या चाललेल्या, त्याला कारण हेच आहेत. सहजासहजी शेतकऱ्याचे पैसे लुटायचा एकमेव धंदा म्हणजे सहकारी साखर कारखाना. नेमकं काय कशा करता एवढा आट्टापिट्टा? प्रामाणिक काम करायचं असतं तर कशाला लोक जातील तिथं? आणि प्रामाणिक काम केलं तर माझ्या शेतकऱ्याला निश्चितच त्या 4 पैसे जादा मिळतील, तो सुखी होईल. पण यांना तो सुखी करायचाच नाही.
हा जर भ्रष्टाचार थांबला तर शेतकऱ्यांना काय सोय देता येतील?
अहो, हा नुसता सहकारी साखर कारखान्यातला भ्रष्टाचार जरी थांबला ना तर आज मी तिला 3700 3800 रुपयांनी साखर चालली, बाय प्रॉडक्टचं उत्पन्न मिळून जर शेतकऱ्याला पैसे द्यायचं म्हणलं तर आज मी तिला सुद्धा टनाला 4,000च्या वरून पैसे देऊ शकतो माणूस म्हणजे संचालक बोर्ड.
4,000 रुपये टन
टन आता 3600 दिला काय 4,000 रुपये टन देऊ शकतो. आणि हे बायपास, भ्रष्टाचाराचे बायपास थांबले पाहिजेत.
याचं कारण भ्रष्टाचार.
अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत आणि आता ते चेअरमन होत आहेत इकडं, मग कसा वेळ देणार इकडं?
नाही नाही, पाहू ना आता. ते आतापर्यंत कारखान्यावर नुसता दबाव ठेवून लोकांच्याकडनं काम करून घेत होते, संचालकाकडून काम करून घेत होते. आता स्वतः त्या पदावर जर ते बसणार असेल तर जबाबदारी त्यांना टाळता येणार नाही. आमच्यासारखा एक थोडा चाणक्य नजरेने कारखान्याकडे पाहतो, आमचे प्रश्न राहणारच आहे आणि ते प्रश्न सुटून जर शेतकऱ्याला न्याय मिळत असेल तर आम्ही त्यांनाही मांडू, त्यांच्याही पुढे मांडू.
कारखान्याला भाव जर योग्य मिळाला नाही तर तुम्ही ऊस घालचाल का इकडं कारखान्याला?
नाही, सगळा हिशेब घालून हिशेब करून आम्ही त्यांना भाव मागतोय. आम्ही सभासद तिथले आहे, त्याच्यामुळं योग्य भाव नाही मिळाला तर आम्ही जनतेला सांगू हे योग्य भाव देत नाहीत, एवढं उत्पन्न मिळतं तरी पैसे देत नाहीत, हे दाखवून देऊ ना जनतेला. आणि रस्त्यावर उभा त्यांना आम्ही दोन हात करायला तयार आहे किंवा आंदोलन करायला तयार आहे, शेतकऱ्यासाठी आम्ही काहीही करायला तयार आहे.
माळेगावचा कारखाना म्हणतात एक नंबर भाव देतो.
अहो बरोबर आहे, एक नंबर भाव देतो, पण त्याला तेवढे उत्पादनाची साधनंही तेवढीच आहेत ना. डिस्लरी आहे 60,000 लिटरची, कोजन वीज प्रकल्प आहे मोठा, खत प्रकल्प आहे, ह्याच्या माध्यमातून मिळणारं उत्पन्न त्या कारखान्याचं मोठं आहे. आणि ही कारखान्याच्या रसावर साखर होत असेल पण ती रस गरम करताना मोलासेस निघतं आणि त्याच्यावर डिस्लरी चालते, बगॅज निघतो, त्याच्यावर कोजन चालतं, वीज प्रकल्प चालतो. म्हणजे सगळे ॲटोमॅटिक मिळणाऱ्या वस्तूतनं जर ती चालत असेल तर तो कारखान्याला मोठा फायदा आहे ना.
नक्कीच. आता का आघाडीवरती कोण आहे काय सांगचाल?
नाही, आता आहे ह्या आघाडीवर ह्या पोझिशनला सध्या 100-200 मताच्या फरकाने सगळं चाललेलं आहे. अजून जवळजवळ बरेचसे बूथ मोजायचे आहेत, त्याच्यामुळे पाहूया एक तास दीड तासात पूर्ण कल आपल्याला कळेल.
समजतं की 17 उमेदवार हे अजितदादा पवार गटांचे जिंकलेले आहेत निळकंठेश्वर पॅनलचे.
नाही, जिंकलेले आहेत म्हणण्यापेक्षा ते काही फरकाने पुढं आहेत. आता तेवढं लीड कोण तोडू शकतोय का नाही तोडू शकतोय हे सांगू शकत नाही. त्याच्यामुळं आता मतं किती शिल्लक राहिल्यात मोजायची त्याच्यावर सगळे अंदाज आहेत. एक तास दोन तासात सगळं चित्र स्पष्ट होईल.
माजी चेअरमन जगताप साहेबांनी आता सांगितलं की 21-0 होणार म्हणून.
आता प्रत्येकजण त्या दृष्टीनं सांगणार आहे, पण पाहू ना नेमकं आता काय होतंय ती. काय
दादांकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
काय अपेक्षित म्हणजे कारखान्याचे चेअरमन जर झाले तर कारखाना सुस्थितीत चांगला चालवावा, ज्याला इथं जबाबदारी देतील त्यांनी ती 24 तास तिथं तटस्थपणे जबाबदारी पार पाडावी. आणि दुसरा मुद्दा असा आहे की हा सहकारी साखर कारखाना महाराष्ट्रातल्या इतर कारखान्याच्या कॉम्पिटिशनला आणून त्यांच्यापेक्षा 4 पैसे भाव ज्यादाच कायमस्वरूपी मिळाला पाहिजे. सभासदांना अनेक फॅसिलिटीज तिथल्या मिळाले पाहिजेत. कारखाना सुस्थितीत चांगला आणला पाहिजे. सतत मेंटेनन्स कारखान्याचं काढून चालणार नाही. खर्च वारेमाप खर्च करून जर तुम्ही प्रत्येक वर्षाचा मेंटेनन्स निघाला तर सभासदाच्या खिशातले पैसे जातात, त्यात बचत केली पाहिजे. अशा दृष्टीनं सगळं जर केलं तर शेतकऱ्याला निश्चित चांगला भाव मिळेल.
धन्यवाद. तर हे होते राऊत साहेब. आपण उमेदवार होता आणि दादांसारख्या एवढ्या मोठ्या उमेदवार नेत्याला टक्कर दिली आणि तुम्ही तुमचा पॅनल उभं केला. पॅनल उभं करताना काय वाटलं तुम्हाला, का पॅनल उभं करावं आणि याच्या पाठीमागच्या
कारण पॅनल उभा केला म्हणून तरी आमची उंची वाढली की त्या माणसांना कळलं बाबा ही माणसं पॅनलसुद्धा उभा करू शकतात. पॅनल उभा करणं म्हणजे एवढं सोपं काम नाही आहे. सगळ्या कॅटेगरीतली सगळ्या जाती धर्माची माणसं मिळणं आडनावाची माणसं मिळणं गरजेचं असतं. आणि त्या माध्यमातून बुद्धिजीवी लोक एकत्र करून आम्ही गेले 5 वर्ष काम करतोय. म्हणून आम्ही 50% पॅनल अगोदरच बनवून ठेवलं होतं आणि बाकीचे थोडी लोक त्यात घेऊन आम्ही पॅनल बनवलं आणि खेळीमेळीच्या वातावरणात निवडणूक बी पार पडली.
दबाव कुठला नव्हता तुमच्यावर?
अजिबात दबावाचा विषयच येत नाही. त्यांना माहिती आहे माणसं फार अभ्यासू आहे, ते आपल्यालाच उलटा प्रश्न विचारतात, त्याच्यामुळे दबाव टाकाय ते आमच्याकडे येऊ शकत नाहीत.
इथून पुढची तुमची रणनीती, जरी तुमचे उमेदवार जास्त प्रमाणात विजयी नाही झाले तरी तुमची रणनीती पुढची काय असेल?
अहो, रणनीती म्हणजे ह्या सहकारी क्षेत्रामध्ये नेमका भ्रष्टाचार कसा होतोय तो सभासदांना जागृत करून त्याचा प्रसार करणे, त्याला जागृती करणे आणि त्याला जागा करणे की प्रत्येक कारखान्यातल्या माणसाने हे विचारलं पाहिजे, हो हे असं का? 1 टन साखरेला समजा 10-11 रिकव्हरी आहे तर 110 किलो साखर मिळालीच पाहिजे आणि 11 रिकव्हरीचा किती टन ऊस गाळला आहे तर त्याचा हिशेब त्यांनी केलाच पाहिजे, किती पोती निघतात ते, कारखाना सुस्ते व्यवस्थित चालतो का नाही, हे कारखान्यातली माहिती घेतल्यानंतर सगळं कळतं, तरच तो लढू शकतो. ढोबळ बोलण्यात अर्थ नाही. सहकारी साखर कारखान्यात बी अनेक गोष्टी अशा आहेत, टेक्निकल लाईन असेल, अपवाद बाकीच्या गोष्टी असतील, त्या पाहिल्या बारकाईनं काटकसरीनं काम केलं तर सभासदाचा ऊस उत्पादकाचा निश्चितच फायदा होतो, हे आम्हाला माहिती आहे.
धन्यवाद राऊत साहेब, आपण साथी न्यूज चॅनलचे बोलला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आता आपण पाहिलं की 17 उमेदवार हे निळकंठेश्वर पॅनल अजितदादा गटाचे आघाडीवरती आहेत आणि आत्ताच जगताप साहेबांनी, माजी चेअरमन साहेबांनी सांगितलं की ते जिंकलेले आहेत म्हणून आणि 21-0 होईल असं त्यांनी सांगितलं. परंतु राऊत साहेब हे सध्या आशावादी आहेत आणि ते सांगतात की आमचेही काही उमेदवार जिंकतील.
आमचे जिंकण्यापेक्षा जे ते आता कॉम्पिटिशनमध्ये त्यांचा दुसरा पॅनल आहे त्याच्यातले काही जिंकण्यासाठी त्यांच्या जवळ आहेत. क्रॉस वोटिंग आता गटात गेल्यानंतरच, गटातली मोजणी चालू झाल्यानंतर ती कळल, नाहीतर ते म्हणतात तसं सर्वच्या सर्व त्यांचे उमेदवार जिंकतील. काय आम्ही तर शेवटी तिसऱ्या चौथ्या क्रमांकाला आहे, आम्ही तिथपर्यंत नाही पोचू शकत. पण आता सध्या तिथं काउंटिंगला बसल्यानंतर जी चित्र दिसतंय ती तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला.
धन्यवाद साहेब, आपण बोलला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. ओके,
होती लायला माणसं.
दाखवतो तुम्हाला कालचा.